हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हे बघा आमची पिल्लं. चल ये, चल चल चल. माझा राजा, मीरा, मीरा, राधाई, राधाई. चला या लवकर. हं. ए ए ए, कोणी कोणाचं खायचं नाही आहे. चल, किती वेळा सांगितलं कोणी कोणाचं खायचं नाही. हां, तिकडं वरती आहे ना. कोण राहिलं? काळू इकड नाही आहे, वरती ये. अहो तो दंतू काय सापडला नाहीये. चल ये इकडं काळू, ये लवकर. जाऊ का मी? काळू जाऊ का मी? इकड नाही, वरती ये, गेटकडे ये. चल ये, बघ आले मी, वर ये. चल ये, हे बघ इथं टाकते, ये. तिकडे ये म्हटलेले ना, ते खाऊन देत नाही ना बाळा तुला. हे माझं काळू सिल्क अँड शाईन बॉय. धरे देतील का बघ तुला खाऊन त्यांनी बघितलं तर. इथं तिकडे चल, त्यापेक्षा इकडे चल, इकडं. ते बघ आले ते. चल ये, धर. खा पटकन काळू, इकडे तू खा पटकन तिथे. मी जाते बाबू, तू खा. काल पाऊस पडल्यामुळे पाणी साचलंय, यांच्यासाठी मी पाण्याची सोय करते. पण ठीक आहे, त्यांना हे नॅचरल पाणी खूप आवडतं. पाऊस पडला की ते हेच पाणी पितात. पण बरं वाटतं असं खड्ड्यातनी पाणी साठलेलं पाहून, कारण पक्ष्यांना पाणी प्यायला मिळतं. बिचारे झाडावर. दोन तीन दिवसात आमच्या सोसायटीत फटाक्यामुळे अनेक मुके प्राणी भाजले गेलेत. लोकांना अजूनही समजत नाही की आपण नाही वाजवले पाहिजेत असे फटाके. पण करणार काय, लोकांची नीतिमत्ताच लोकांची वाईट आहे. शे शेटला हाताने चारावं लागतंय. जॉय शेटला. जॉय काय आहे? आता चारले बाळा मी, किती वेळ थांबणार तुम्हाला चारत? चल वीर, वीर चल, पप्पा गेले बरं का. वीर पप्पा गेले तर चल पटकन चला. आणि तुम्ही नका येऊ वरती, तुम्ही लगेच दुसऱ्या टीमबरोबर तुमची भांडणं चालू होतात बाबा.
वातावरण खूपच छान झालेलं आहे, म्हणजे बहुतेक पाऊस येऊ शकतोय. किती सुंदर वातावरण झालं. यालाच निसर्ग असे म्हणतात. निसर्गात किती छान छान गोष्टी असतात, पण ते पाहण्यासाठी लोकांना डोळे हवेत. आता हे निसर्गात बघा पक्षी आहेत, पोपट तर खूप आहेत इकडे बघा, पोपट आहेत. इतके सुंदर पोपट आहेत ना इथे की प्रमाणाच्या बाहेर. काही दिवसांनी जर ही झाडं तोडली गेली तर पक्ष्यांची खूप हालत बेकार होईल. बसा सगळेजण बसा, मी जाते. ए चल खाली राजा, राजा खाली हो. एवढा मोठा डोंगर चढून मला वरती यावं लागलं माझ्या दंतूसाठी. चार दिवस झाले मला दंतू भेटला नाही, आज चार दिवसांनी भेटलाय. बहुतेक खाली खड्ड्यामध्ये गे- गेला असेल तो, कारण फटाक्यामुळे ना लेकरं कुठं कुठं लपली होती त्या परमेश्वरालाच माहिती. हा माझा दंतू आज मला चार दिवसांनी भेटलाय आणि मला कुठून कुठून कशाने चढून यावं लागलं. बापरे. चल दंतू आता तू खा, बाय, मी जाते. किडे काढते बघा ही स्वतःच्या लेकीचे. चला डॉन इकडे चल. डॉन तुझ्या मानेला केवढा मोठा किडा आहे, पण हा काय जवळ येऊन देत नाही आमचा डॉन. इकडे बघू, इकडे इकडे जरा इकडे. हे शेट काय जवळ येऊन देत नाही. ए इकडे, ए अरे इकडे या डॉन, ए डॉन चल ये, चला चला चला. सूर्यास्त होणार आहे. चला चला खायला चला. ए चल रे, जाऊ देत भांडू देत. डॉन काय होतंय, चल चला पटकन. काय इतका छान सुंदर सूर्यास्त व्हायला आलाय आणि तुम्ही कशाला भांडताय रे, कळते का नाही तुम्हाला? चल बाई चला, आपले खावा, आम्हालाही जाऊ दे आणि तुम्ही तुमची खावा. थांब खडकवरती टाकते. बाई धर लालू, लालूची आई थांब, लालू लालू थांब, खावा. काय करायचं, लेकरांसाठी खूप लांब यावं लागतं चालत, आणि हे तीनच लेकरं आमची इथं असतात या टेकडीवरती. खूपच सुंदर वातावरण, सूर्यास्त होणार आहे आता.